जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडतंय. मित्रांनो, आजच्या मोरगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर साम्राज्य व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या मोरगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा साम्राज्य व नाशिकचा विराट आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सातमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा बकासूर व भवानी आपल्याला सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सेमीफायनलसाठी बकासूरला, साम्राज्याला व वेगाचा शेवट सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.